नागपूर जिल्ह्यातील बाजारगाव येथील कंपनीत झालेल्या स्फोटात नऊ कामगारांचा मृत्यू झालाय, तर तीन कामगार जखमी झाले आहेत. नागपूर अमरावती रोडवरील बाजारगाव येथील कंपनीत आज सकाळी ही आगीची दुर्घटना घडली. ही कंपनी भारतीय लष्करासाठी ड्रोन आणि स्फोटके तयार करते, अशी माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्विटरवरून दिलेल्या माहितीत म्हटले आहे. तसेच दरम्यान या दुर्घटनेतील मृतांचा आकडा आणखी वाढण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. नागपुरातील बाजारगाव गावातील सोलर एक्सप्लोसिव्ह कंपनीत हा स्फोट झाला. सोलर एक्सप्लोसिव्ह कंपनीतील कास्ट बूस्टर प्लॉटमध्ये पार्किंगच्या वेळी हा स्फोट झालाय. यामध्ये नऊ जणांचा मृत्यू झालाय, अशी माहिती नागपूरचे एस पी हर्ष पोद्दार यांनी दिली आहे.
नमस्कार, नाईन्टी वन इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot कॉमला भेट द्या.